सचिवपदी जे काम करतात अशा जाधवताई आपल्यासोबत आहे. काय म्हणणार ताई, या महिलांच्या सक्षमीकरणासाठी, सुरक्षिततेसाठी आणि लाडली बहीण तर काढलीच आपण, यानंतर काय वाटतं?
बघा, भारतीय जनता पार्टी आणि आपले सन्माननीय मुख्यमंत्री हे नेहमीच महिलाच्या सुरक्षेसाठी प्राथमिकतेने काम करतात. कुठलीही अडीअडचण असून आपण बघितलं असेल, जसे कोपर्डीचे जे हत्याकांड होते, त्यांनी जे कमिटमेंट केली होती की तुमच्या बहिणीचं आम्ही लग्नाला येऊ आणि सगळं आम्ही बघू, तर त्यांनी ते त्यांचा वादा पण पूर्ण केला आणि ते भेटायला पण गेले. असे आमचे सक्षम नेतृत्व आहे. देवेंद्रजीच्या रूपामध्ये मुख्यमंत्री म्हणून मिळाले. आमच्या सर्व बहिणींसाठी एक चांगला पर्वच आता आला आहे, तर त्याच्यामुळे आम्हाला एक चांगला आनंदाचं वातावरण आहे. आमचे मुख्यमंत्री झाले आणि नक्कीच येणाऱ्या काळात पण चांगले काही अजून निर्णय होतील, महिला भगिनींना चांगला स्कोप मिळेल एक.
अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी एक महत्वाची बैठक आपण घेतली, आपण होते ताई त्याच्यामध्ये, विद्याताई चाकणकर होत्या आणि म्हणजे महिलांसाठी निर्णय त्यामध्ये झाले का, ते काय बैठक?
ती बैठक फक्त एक अशीच म्हणजे एक स्नेह मिलन सारखी अशी ती बैठक होती, त्याच्यामध्ये असं काही निर्णय वगैरे असं काही झाले नाही, बस एक गेट टुगेदर सारखी ती एक बैठक होती.
एकूणच आपल्याला वाटते की लाडली बहीण झाली, आता लाडला भाऊ राहायला.
लाडला भाऊचं पण योजना आली नाही ना, लाडका भाऊची पण योजना आलेली आहे. असं नाही, ही सरकार जी आहे ही प्रत्येक समाजाच्या प्रत्येक घटकांना न्याय द्यायचा प्रयत्न करत आहे. आपण बघत असेल की लाडली बहीण आहे, लाडका भाऊ आहे आणि वृद्ध व्यक्तींसाठी पण आपण वयोवृद्ध योजना आणलेली आहे, तीर्थ योजना आणलेली आहे, अशा अनेक योजना आहेत सगळ्यांसाठी.
एक शेवटचा प्रश्न, ज्या प्रकारे विरोधक ईव्हीएम वर ठिकरा फोडत आहे यावर काय म्हणणार?
बघा, आता ईव्हीएम वरती जेव्हा निवडून येतात तेव्हा म्हणतात ते उमेदवार की ईव्हीएम चांगली, आणि जेव्हा त्यांचे उमेदवार पडतात तर ईव्हीएम खराब. आता आपण बघत असाल तेलंगणामध्ये बघत असाल सरकार ती आमची इथे नाहीये, तर काय आम्ही तिथे पण हे करू शकलो असतो, लोकसभेमध्ये पण हा प्रकार करू शकलो असतो, पण काही खोटे आरोप करायचे. जेव्हा तुमची पळती बाजू असते तर ईव्हीएम वर ठोकायचं, आणि जर आपण निवडून येत असले तर आमचं काम आमचं काम असं ओरडायचं.
आपल्यासोबत भारतीय जनता युवा मोर्चा महिला मोर्चाच्या महाराष्ट्राच्या सचिव रश्मिताई जाधव होत्या आणि यांनी म्हटलं की ज्या प्रकारे देवेंद्रजी यांच्यावर विश्वास ठेवून या महाराष्ट्राच्या जनतेने महायुती सरकार निवडलं, हे सरकार महिलांना सुरक्षितता देणार, महिलांना सक्षमीकरण करणार आणि त्याच प्रकारे येणाऱ्या काळामध्ये ज्या प्रकारे वृद्धांसाठी आणि युवा वर्गासाठी सुद्धा शासनाच्या योजना आहे ते राबवायला जाईल. मी कॅमेरा पर्सन दिलीप दोंदारसोबत हितेश किल्लेदार, सिटी न्यूज, विधान भवन, नागपूर.